नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच हरसिद्धी माता नवरात्र उत्सव मोठ्या थाटात सुरू झाला आहे.
चला कासव पिल्लू घ्या तुझा कासव घ्या, कासव दाखवा ना त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
कोपऱ्यावर.
थोडंसं व्यत्यय आणला. बाकी तयारी तिथं व्यवस्थित केलेली आहे. मंडप वगैरे, लाईटिंग यावेळेस जास्त टाकली, सगळं सिस्टम चेंज केलेलं आहे यावर्षी मंडपाचा. आणि खाली कच वगैरे टाकलेली आहे. मोठा परिसर असल्यामुळं पावसामुळं इकडून तिकडून सगळं चिखल आहे, त्याचे ते मुरुम भेटाना आणि सिंगल पण भेटाना.
यात्रा तर खूप भरत असते आणि गर्दी पण खूप असते भाविकांसाठी, तर सुरक्षेच्या दृष्टीने काय उपाययोजना आहे?
पोलीस बंदोबस्त तिथं आहे ना, पोलीस बंदोबस्त असतं, 20 ते 25 लोकांचं बंदोबस्त असतं तिथे.
काही स्वयंसेवक पण असतात का? काही काही स्वयंसेवक असतात का?
हां, हो हो हो, सगळे गावातीलच तरुण मंडळ सगळे असतात.
हे 10 दिवस काय काय उत्सव असतो नेमकी नेमकी?
10 दिवस आता पावसामुळं काही कार्यक्रम अरेंज केले नाही. 2 दिवस रक्तदान शिबिर आहे आणि संध्याकाळी 9च्या नंतर भजन मंडळीचा कार्यक्रम असतो.
हं.
पाण्याची व्यवस्था काय?
पाण्याची व्यवस्था पिण्याची आहे, जार आणून ठेवले तिथं, जार आणून.
सकाळपासून काय कार्यक्रम झाला, म्हणजे घटस्थापनेपासून?
घटस्थापना होऊन आरती होऊन लोकांना दर्शनसाठी मंदिर मोकळं केलं.
ह्या वर्षी किती भाविक येण्याचा असा अंदाज आहे?
दरवर्षी 20-25 हजार, 2-3 1 लाख लाख वरचे वर लोक येऊन जातात.
आता हे हर्सुल गाव महापालिकेच्या हद्दीत पण येत आहे, तर कमिशनर जी श्रीकांत सोबत काही चर्चा झाली का ना? इथं समस्या आहे, त्या यात्रेस करून काही मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्या, असं काही झालं?
हो, ते त्यांची भेट झाली नाही, पण त्यांच्या खालच्या लोकांनी ते नाही ना, आपले झोनमधले ते साहेब आहे, त्यांनी बाळासाहेब थोरातने सांगून त्यांनी कच वगैरे त्यांनीच टाकून दिली महापालिकेच्या वतीने.
अतिरिक्त आयुक्त.
आणि श्रीकांत साहेबाला पण बोलवायचं आहे आरतीला आणि इथली समस्या आम्हाला त्यांना सांगायची आहे जी झाली आहे.
सकाळी कोणाच्या हस्ते आरती झाली?
गावातीलच लोकांची हस्ते झाली.
गावातील प्रतिष्ठित.
कुठकुठून लोक येतात दर्शनासाठी?
पूर्ण हर्सुल पंचक्रोशीमधून लोक येतात इथं, शहरातून पूर्ण येतात, म्हणजे सावंगी, आझादवाडा, कृष्णपूरवाडी, पोखरी, पलशी, म्हणजे आमचा हर्सुलच एवढा मोठा परिसर आहे, तो 2-3 लाख लोक तर हे आमच्या एका याच्यातच राहतात, एवढी आमची लोकसंख्या इथं आहे. हर्सुल, भगतसिंग नगर, सूर्यवाडी, दादास्वामी कॉलनी,
आता ह्या 9 दिवसामध्ये काही प्रमुख पाहुणे वगैरे येणार आहे का काही?
हो, बोलवलेलं आहे सगळ्याला.
कोण कोण येणार आहे?
जयस्वाल साहेबाला बोलवलेलं आहे, कोकरे साहेबाला सांगितलेलं आहे, श्रीकांत साहेबाला सांगायचं आहे, अजून सांगितलं नाही कोणाला. आखरी आखरी येतात ते 4-5 जण.
पालकमंत्री संजय शिरसाट.
पालकमंत्री साहेबांची भेट झाली नाही, त्यांना पण सांगायचं आहे.
या निमित्ताने तुम्ही भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकांना हेच आवाहन करणार की बाबा यावेळेस थोडंसं पावसामुळं थोडी गैरसोय जी होती आहे, ती गैरसोयच्या बद्दल आम्ही भाविकांची माफी मागतो आणि थोडंसं का आम्हाला सहकार्य करून मनभावी देवीची भाविकांनी भक्ती करावं आणि तिथं विकास पुढं चांगलं व्हावं यासाठी प्रार्थना करावं.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय सांडू हरणे, सचिव आहे मी विश्वस्त मंडळ.
ओके, धन्यवाद.